उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. बाळा, आज तुझ्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर आता मिळणार आहे. आज तू माझी आठवण काढलीस म्हणून मी तुझ्यासमोर आलेलो आहे. हा संदेश तू शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐक, कारण ज्या आशीर्वादाची तू वाट पाहत होतास ते आशीर्वाद या संदेशामध्ये आहे. पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी खूप महत्त्वाची ठरणार आहेत, म्हणून हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. हा संदेश ऐकल्यानंतर तुझे जीवन पूर्णपणे बदलून जाणार आहे ह्याची खात्री मी स्वतः तुला देतो. आता तुझ्या जीवनात चमत्कार पाहून पूर्ण दुनिया हादरून जाईल. या क्षणी तुला असं वाटत असेल की हा संदेश ऐकून काहीही होणार नाही, पण या संदेशाने हजारो लोकांचे जीवन हे उज्ज्वल झालेले आहे. होय बाळा, तुला हे सांगायचे आहे की उद्या तुझा दिवस खूप चमत्काराने भरलेला असेल. देव तुझे सर्व दुःख दूर करणार आहे. तू जे स्वप्न पाहिले होते ते आता पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. येत्या काही दिवसात तू अनुभव घे. या संदेशाकडे तू दुर्लक्ष करू नकोस, कारण तू माझा प्रिय बाळ आहेस आणि मला विश्वास आहेस की हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकशील. स्वामी भक्तांनो, तुम्हीही जर स्वामी भक्त असाल तर व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करायला विसरू नका. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. देव म्हणतात, बाळा, घरात पाहिजे तेवढे तू दुःखी राहा, रडून घे, पण दरवाजा उघडताना नेहमी हसरा चेहरा ठेवून उघड, कारण लोकांना पाहिजेच की तू किती दुःखी राहावंस हेच त्यांना पाहिजे असतं. जर गेलेला वेळ तुम्हाला त्रास देत असेल तर त्या वेळेला तुम्ही विसरून जाणंच योग्य. होय बाळा, आजच्या काळामध्ये थोडं स्वतःला सांभाळून चालायला पाहिजे, कारण जागेजागेवर वाईट लोकांचे विचार पडलेले आहेत. स्वार्थी, मतलबी, ढोंगी, धूर्त, कपटी लोकांना फोनमधूनच नाही तर आपल्या आयुष्यामधून डिलीट करता आलं पाहिजे. बरोबर ना? तर होय असे तुम्ही टाईप करा. बाळा, या जगामध्ये कोणाचीही मदत करण्यासाठी फक्त पैशाची नाही तर एका चांगल्या मनाची सुद्धा गरज असते आणि ते चांगलं मन तुमच्याकडे आहे. सहमत असाल तर हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा.
बाळा, माणसं ओळखायला शिका. माणसं ओळखायची कशी? काही माणसं अशी असतात की जी पाहिली की कळतात. काही अशी असतात की सहवासाशिवाय कळत नाही. काही अशी असतात की सहवासात राहून देखील कळत नाही. आणि काही अशी असतात जे बोलतात ते करतात आणि काही बोलतात ते करत नाही. काही अशी असतात की बोलतही नाहीत आणि करतही नाहीत. आणि काही अशी असतात की जी बोलून दाखवत नाहीत पण गोष्टी सिद्ध करून दाखवतात. आता तुम्ही ठरवा की तुम्ही कोणत्या ह्याच्यात बसतात. आपण शांत राहण्याचा प्रयत्न करतो, पण अगदी जवळच्या व्यक्तीने जर आपल्याला वारंवार छोट्या छोट्या गोष्टींवरून बोलून आपल्याला त्रास दिला असेल तर अश-, आपण किती वेळ शांत राहणार? अशा वेळी आपली सहनशक्ती संपून जाते. तर अशा वेळी काय करावे? अशा वेळी देवाचे नामस्मरण चालू करावे. कधीकधी आपण कामात असतो आणि अचानक व्यक्ती आपल्या काही गोष्टींवरून बोलते आणि आपला संयम तुटतो. तेव्हा काय करावे? तेव्हाही आपण देवाचे ध्यान करावे आणि शांत राहावे. वेळेला त्या जाऊ द्यावे, कारण वेळ प्रत्येकाची येते. आज त्याची आहे, उद्या तुमची येणारच. एकटं राहण्याचा आनंद घ्यायला शिका, कारण कोणीच नेहमी तुमच्याबरोबर कायमचा राहणार नाही. जो माणूस कोणाच्याही नजरेत वाईट नाही तर समजून घ्या तो माणूस चालाक आणि तो कोणाचाच होणार नाही. तुमचे आयुष्य तुमच्या हातात आहे बाळा, त्यामुळे त्याला चांगलं बनवण्यासाठी कधीच कोणाकडून तुम्ही अपेक्षा करू नका. तुमच्या जवळची सगळ्यात मोठी दौलत तुमची वेळ आहे. ज्याला तुम्ही तुमचा हा वेळ द्याल, थोडा विचार करून द्या. समजूतदार माणसाचं डोकं चालतं आणि असमंज माणसांची जीभ चालते. त्यामुळे डोकं चालवा, जीभ नाही. या जगामध्ये खूप प्रामाणिक बनून राहणं चालत नाही, कारण तुम्ही जेवढे दबताल लोक तेवढे तुम्हाला दाबून ठेवण्याचा प्रयत्न करतील. आणि प्रत्येकाला स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे. लोकांच्या ओझ्याखाली, दबावाखाली दबून का राहायचं? बऱ्याच वेळा एक गोष्ट लक्षात येते की जो माणूस साधा, सरळ आणि इमानदार आहे त्याची कोणीही इज्जत करत नाही, आणि जो खोटं बोलतो, बेईमानी करतो तो सगळ्यांना आवडतो. पण बाळा, जगाला कोण कोण आवडतं हे महत्त्वाचं नाही, देवाला तुम्ही आवडता हे महत्त्वाचं. सहमत असाल तर मी देवाचा लाडका भक्त आहे असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. होय बाळा, तुझे सर्व भोग आता संपले जाणार आहेत. तुझे बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जाणार आहेत. तुझं नशीब आता उजळून निघणार आहे. आनंदाची बातमी तुझ्या आयुष्यात येणार आहे.
तू मनापासून केलेल्या प्रत्येक प्रार्थनेचं उत्तर तुला आता मिळणार आहे, त्यामुळे तू हार मानू नकोस. बाळा, ज्यांनी तुला त्रास दिला आहे ते आता माफी नक्कीच मागतील. काही लोकांमध्ये हृदयाच्या ऐवजी कॅल्क्युलेटर बसवलेला असतो. ते समोरच्या बरोबर हात मिळवण्याच्या आधीच हिशोब करतो की याच्यापासून मला किती फायदा होणार आहे. होय बाळा, दुसऱ्यांच्या चुका सगळ्यांनाच दिसतात, पण जेव्हा वेळ स्वतःवर येते तेव्हा लोक आंधळे बनतात. दुसऱ्यातल्या चुका दाखवण्याना त्यांना खूप आनंद येतो. जी व्यक्ती बुद्धी सोडून भावनांमध्ये वाहत जाते त्याला कोणीही सहज पद्धतीने मूर्ख बनवू शकतो. बाळा, आज जरी तुझी दुःखाची वेळ असली तरी थोडा धीर धर, कारण प्रत्येक दुःखानंतर सुखाची वेळ नक्कीच येते. कोणासाठीही समर्पण करणे अवघड नाही, अवघड तर आहे अशी व्यक्ती शोधणे ज्याला तुमच्या समर्पणाची कदर आहे. बाळा, झोप आणि निंदा करणाऱ्यावर जो विजय मिळवतो त्याला पुढे जाण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. त्यामुळे तू कितीही संकटे आली आयुष्यात तरी हार मानू नकोस, डगमगू नकोस. आयुष्य काट्यांचा प्रवास आहे, धैर्य त्याची ओळख आहे. रस्त्यावर तर सगळेच चालतात, पण रस्ता जो बनवतो तोच खरा माणूस आहे आणि त्या माणसाच्या पाठीशी सदैव या ब्रह्मांड नायकाची शक्ती आहे. विश्वास असल्यास गॉड is great असे टाईप करून हा संदेश तुम्ही आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि सतत महाराजांच्या नामस्मरणात राहा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.